नमस्कार S T C family. चला सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करून घ्या. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीवर तुम्ही जे भरभरून प्रेम केलं आहे त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मीत आणि मायाचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजपासून सुरू झालेला प्रवास आता फायनली त्यांच्या विधिवत लग्नापर्यंत येऊन पोहोचला आहे. मीत आणि मायाचं ग्रँड मॅरेज होणार यात तर तसूभरही शंका नाही, पण ग्रँड मॅरेजपर्यंतचा प्रवास सुरळीत पार पडला पाहिजे आणि काही विघ्न यायला नकोत म्हणजे झालं. आणि आता काय आणि कसं कसं होणार यासाठी पुढील भाग नक्की ऐका. या लव्ह स्टोरीचे पुढचे एपिसोड ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे चॅनल तुमच्या जिव्हाळ्याच्या लोकांपर्यंत, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा एकशे विसावा भाग, मायाचा भूतकाळाशी सामना. संध्याकाळ होत आली होती. मीत, माया, लिशा, सुजय आणि अंकिता यांनी जवळपास पूर्ण दिवस शॉपिंगमध्ये घालवला होता. कपड्यांची निवड, ट्रायल आणि आनंदी गप्पांच्या गडबडीत वेळ कसा निघून गेला याचं कुणालाच भान राहिलं नाही. दिवस खूप समाधानकारक गेला होता आणि सगळे खूप खुश होते. लिशाने हातावर घड्याळ पाहत म्हटलं, वा, आता तर डिनरची वेळ होत आहे. आपण बाहेरच डिनर करून घरी जाऊयात. मायानेही लगेच तिचा पाठिंबा दिला. हो ना, इतका छान दिवस गेला आजचा. तुमच्या सगळ्यांसोबत बाहेर डिनर करायला मला खूप मजा येईल. मीत, तुझं काय म्हणणं आहे? मीतने हसत उत्तर दिलं, तुम्ही दोघांनी ठरवलं आहे म्हणल्यावर त्याच्या पुढे माझं काही चालणार आहे का? सगळे हसायला लागले. तर मग असं करूया, आपण एखाद्या सुंदर ठिकाणी डिनर करू. आजचा दिवस खास आहे आणि डिनरही खासच असलं पाहिजे, सुजय म्हणाला.
माझ्या माहितीत इथून थोड्या अंतरावर एक खूप सुंदर रेस्टॉरंट आहे, ज्याचं नाव ब्लू ओशन आहे. तिथे खूप चांगला ॲम्बियन्स आहे आणि खाणंही अप्रतिम आहे, अंकिताने सुचवलं. सगळ्यांनी तिच्या सल्ल्याला मान्यता दिली. मीतने गाडी स्टार्ट केली आणि सगळे ब्लू ओशन रेस्टॉरंटकडे रवाना झाले. दिवसभर थकूनही सगळ्यांचाच उत्साह भरपूर होता, कारण आपल्या आवडीची माणसं सोबत असताना प्रत्येक क्षण खूप सुखावहच वाटतो. नेहमीप्रमाणे लिशा आणि सुजय त्यांच्या मजेशीर विनोदांनी सगळ्यांना हसवत होते. गाडी हळूहळू रेस्टॉरंटच्या दिशेने सरकत होती आणि माया खिडकीतून बाहेर पाहत होती. बाहेरच्या शांत रस्त्यांवरून सरकणाऱ्या त्या स्थिर गाडीच्या आत तिच्या मनात मात्र आठवणींचं वादळ उसळलं होतं. Blue ocean restaurant. मायाच्या मनात हे नाव ऐकताच भूतकाळाच्या खूप साऱ्या आठवणी जाग्या झाल्या. तिने बाहेरून काहीच दाखवलं नाही, पण तिच्या मनात डोंगरासारख्या भावना एकावर एक दाटून येत होत्या. तिचा तो काळ जेव्हा ती एका साध्या स्वप्नाळू मुलीपासून यशस्वी शेफ बनण्याचा प्रयत्न करत होती, तिच्या डोळ्यांसमोर तरळून गेला. ब्लू ओशन, तीच जागा जिथे काही महिन्यांपूर्वी माया एक असिस्टंट शेफ म्हणून काम करत होती. काही महिन्यांपूर्वी ती एक साधी मेहनती मुलगी होती, जी कुकिंगसाठीची तिची आवड आणि तिची जिद्द व चिकाटी यांच्या जोरावर स्वतःच्या पायावर उभी राहिली होती. तिचं आयुष्य फक्त एका स्वप्नाच्या मागे धावत होतं, एक उत्कृष्ट शेफ बनण्याचं आणि स्वतःचं रेस्टॉरंट सुरू करण्याचं. रेस्टॉरंटमध्ये काम करत असताना तिथल्या प्रत्येक गोष्टीबद्दल, भाजी चिरण्यापासून ते डिश सर्व्ह करण्यापर्यंत तिला खूप प्रेम होतं. ती कामाला कधीही कंटाळली नव्हती आणि तिथला प्रत्येक क्षण ती खूप आनंदाने जगली होती.
रोज सकाळी लवकर कामावर येऊन ग्रिलिंग सॉस तयार करणं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेसमध्ये तिच्या कलात्मकतेचा स्पर्श देणं, हे सगळं तिला अतिशय आनंद देत असे. रेस्टॉरंटच्या स्वयंपाकघरातील उष्णता, भांड्यांचा आवाज आणि किचनमधल्या त्या गडबडीत तिला तिच्या जगण्याचा अर्थ सापडला होता. ते दिवस तिला कधीही विसरता येणार नव्हते, किंबहुना ते तिला विसरायचे नव्हते. त्या काळात ती अतिशय साधं आयुष्य जगत होती. साधी पोनीटेल बांधून आणि स्वयंपाकघराचा युनिफॉर्म घालून ती रात्रंदिवस काम करत असे. तिने अनेक वेळा ब्लू ओशनमध्ये नवीन डिशेस बनवून त्या पार्टनर्सच्या पसंतीसाठी सादर केल्या होत्या. माझ्या हाताला खरंच चव आहे का, असा प्रश्न तिला अनेकदा स्वतःला विचारावा लागला होता. पण मग तिथल्या हेड शेफने आणि व्यवस्थापकांनी तिचं कौतुक केलं. तिच्या डिशेसनी ग्राहकांची मने जिंकली. तेव्हा ती स्वप्नांच्या एका नवीन पायरीवर पोहोचली. गाडीमध्ये बसलेल्या मायाच्या डोळ्यात या सगळ्या आठवणींनी अचानक पाणी तरळलं. तिला जाणवलं की तिच्या आजच्या यशस्वी आयुष्याचा पाया कुठे ना कुठे त्या रेस्टॉरंटमध्येच घातला गेला. काही महिन्यांपूर्वी इतकी जीवापाड मेहनत करणारी तीच मुलगी अवघ्या काही दिवसातच स्वतःचं रेस्टॉरंट चालू करणार आहे. देवाच्या कृपेने आणि कदाचित पूर्वजन्माच्या काही पुण्याईने ती सध्या एका श्रीमंत आणि प्रतिष्ठित कुटुंबाची सून बनली आहे. मीत, तिचा नवरा, देशातील श्रीमंतांपैकी एक, जो तिच्यावर इतकं प्रेम करतो आणि आज तिच्या आयुष्याचा खूप महत्त्वाचा भाग आहे. तिने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की एका साध्या स्वयंपाकघरातून सुरुवात करणारी मुलगी इतक्या लवकर स्वतःचं एक रेस्टॉरंट चालू करेल. तिने मागे वळून पाहिलं तर लक्षात आलं, अनाथ आश्रमात राहून एका नामांकित रेस्टॉरंट शेफ बनण्यापर्यंतचा हा तिचा प्रवास इतका सरळ नव्हताच, पण हे सगळं तिच्या मेहनतीमुळे शक्य झालं होतं. स्वतःच्या कष्टाने ती जिथे पोहोचली होती तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तिला कठोर मेहनत घ्यावी लागली होती. मात्र हेही तितकंच सत्य होतं की तिच्या आयुष्याला वळण मिळालं ते मीत सोबतच्या त्या अनपेक्षित भेटीनंतर. त्या कोर्ट मॅरेजच्या आधीच्या काळात तिने स्वतःचं काम खूप प्रामाणिकपणे आणि आत्मीयतेने करून स्वतःची अशी एक ओळख निर्माण केली होती आणि आज ती त्याच रेस्टॉरंटमध्ये परत जाणार होती जिथे तिने एक स्वप्न पाहिलं होतं. ब्लू ओशनचं नाव ऐकताच तिच्या मनात जे विचार येत होते ते तिने तिच्या चेहऱ्यावर अजिबात दाखवून दिले नाहीत. तिचे मित्रमैत्रिणी मस्त गप्पा मारत बसले होते, पण माया मात्र शांत होती. माया, तू इतकी शांत का आहेस? आजचा दिवस तर खूप मजेत गेला ना? अंकितानी विचारलं. अगं काही नाही, कदाचित शॉपिंगनी थोडीशी दमले मी, मायाने हसून म्हटलं. पण खरं सांगायचं तर तिच्या मनात भावनांचा गोंधळ सुरूच होता. मायाच्या मनात विचार येत होते. मी तिथे काम केलेलं, तिथला प्रत्येक कोपरा, प्रत्येक पदार्थ माझ्या ओळखीचा आहे आणि आता मी एका वेगळ्या रूपात त्या ठिकाणी जात आहे, एका श्रीमंत घराण्याची सून म्हणून, मीतची पत्नी म्हणून. आयुष्य किती वेगळं आणि अनपेक्षित वळण घेऊ शकतं. तिला त्या ठिकाणी जाऊन जुन्या आठवणींना स्पर्श करायचा होता, पण तिच्या आत एक भीतीही होती की कुणी तिला ओळखेल का, कुणी तिला विचारेल का, तुम्ही इथे कधी काम केलं होतं का? गाडी रेस्टॉरंटच्या जवळ येत असताना तिला तिच्या हृदयाचे ठोके वाढल्यासारखे जाणवले. तिच्या डोळ्यासमोर त्या स्वयंपाकघरातल्या आठवणी झरझर तरळल्या. ती भाजी चिरताना, सॉस तयार करताना, ग्राहकांसाठी उत्तम डिशेस बनवताना. आज ती त्या जागेवर वेगळ्या रूपात परत येत होती, एका वेगळ्या ओळखीने.
मायाच्या या गोंधळलेल्या मनस्थितीत मीतने तिच्या हातावर हात ठेवला. तू ठीक आहेस ना माया? मीतने तिला विचारलं. तिने फक्त मान हलवून होकार दिला. मीत तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. तो तिला समजून घेण्याचा प्रयत्न करत होता, पण तिच्या मनात चाललेल्या भावनांचा गोंधळ त्याला कळला नव्हता. पण मीतच्या त्या प्रेमळ स्पर्शाने आणि नजरेने अचानक तिला खूप शांत वाटलं. जणू तिच्या मनातलं ते वादळ हळूहळू निवळत होतं. त्या आठवणींच्या ओढ्यात आता ती ठामपणे उभी होती. आता ती त्या जुन्या ओळखीला मागे टाकून मीतची पत्नी म्हणून आयुष्याचा नवीन अध्याय सुरू करत होती. त्या संध्याकाळी माया एका वेगळ्याच मनस्थितीत होती. ती पुन्हा त्या आठवणींना भिडण्यास तयार होती, पण तिच्या नव्या ओळखीला न्याय देण्यासाठीही ती सज्ज होती. गाडी आता ब्लू ओशन रेस्टॉरंटच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आली होती. तिथे येताच रेस्टॉरंटची आकर्षक रचना आणि उंच प्रवेशद्वार सगळ्यांच्या नजरेत भरलं. हे एक फाईव्ह स्टार रेस्टॉरंट होतं, जे त्याच्या शांत वातावरण आणि स्वादिष्ट जेवणासाठी प्रसिद्ध होतं. बाहेरून पाहता एक अत्यंत सुंदर लाकडी बांधणी, मोठ्या काचांच्या खिडक्या आणि सभोवताली फुलांनी सजवलेला परिसर दिसत होता. प्रवेशद्वारावर एक मोठी आर्च होती, जिच्यावर निळ्या प्रकाशाने ब्लू ओशन लिहिलेलं होतं. रस्त्यावरून आत जाताना त्या ठिकाणचा श्वास रोखून ठेवणारा शांत आणि शुद्ध वास सगळ्यांना जाणवत होता. आत जाणाऱ्या प्रत्येकाला लगेचच जाणवत होतं की हे एक उच्च दर्जाचं रेस्टॉरंट आहे. प्रवेशद्वाराजवळ ठेवलेल्या मोठ्या फुलांच्या कुंड्या आणि लहानसं पाण्याचं कारंजं त्या जागेचं सौंदर्य अधिकच वाढवत होतं. दिव्यांच्या प्रकाशात त्या पाण्याचे थेंब चमकत होते आणि या संध्याकाळच्या वातावरणात त्या जागेचा प्रत्येक कोपरा आनंद देणारा वाटत होता.
मॅनेजरने सगळ्यांचे स्वागत करताना एका नजरेत ओळखलं, माया. तीच माया जी काही महिन्यांपूर्वी इथे काम करत होती. मॅनेजरचा चेहरा क्षणभरासाठी बदलला. त्याच्या डोळ्यात आश्चर्य, थोडीशी गोंधळलेली भावना मायाला जाणवली. त्याने ताबडतोब स्वतःला सावरत नम्रतेने मायाला आणि मीतला अभिवादन केलं. मीत आणि मायासोबत आलेल्या सगळ्यांनाच त्याने अभिवादन केलं. मिस्टर अँड मिसेस राजाध्यक्ष, आपलं इथे स्वागत आहे. त्याचा आवाज थोडासा कंपनयुक्त होता, पण तो आदराने भरलेला होता. तीच माया जी कधी त्याच्यासमोर एक साधी कर्मचारी म्हणून उभी राहायची, आज देशातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एका व्यक्तीच्या पत्नीच्या रूपात त्याच्या समोर उभी होती. मायाच्या आठवणी जशा तिच्या मनात घर करत होत्या, तशाच मॅनेजरच्या मनातही त्या दिवसांची आठवण झाली. माया नेहमीच कष्टाळू होती. ती तिच्या कामात प्रामाणिक, जबाबदार आणि नेहमीच उत्कृष्टता शोधणारी होती. ती नेहमी चांगल्या डिशेस तयार करत असे. त्यामुळे काही वेळा ग्राहकांचे कौतुक तिच्या नावावर येत असे. पण मॅनेजर म्हणून तो फार कठोर होता. त्याचं धोरणच असं होतं. कठोरपणा दाखवल्याशिवाय कामगारांकडून उत्कृष्ट काम करवून घेता येत नाही. कामात चूक झाली की ओरडायचं, चांगलं केलं की शांत राहायचं, अशी त्याची वृत्ती होती. मायाला त्याच्या कडवट स्वभावाचा अनेक वेळा सामना करावा लागला होता. तिला आठवलं की काही वेळा मॅनेजर तिच्या चांगल्या कामाचं कौतुक करायचा, पण तेही अगदी नाईलाजाने. मात्र आज परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. तोच मॅनेजर आज आदराने तिच्या पायाशी झुकलेला वाटत होता.
Welcome all. मीत आणि मायासोबत आलेल्या सगळ्यांनाच त्याने आदराने आणखी एकदा ग्रीट केलं. माया विचारात पडली. माणसाच्या स्टेटसने त्यांना वागणूक देण्याच्या स्वभावावर आणि वागणुकीवर किती परिणाम होतो, तिने स्वतःला विचारलं. माया साधी असिस्टंट शेफ असताना तिला कठोर वागणूक मिळायची, पण आता ती राजाध्यक्षांच्या परिवाराची सून होती, त्यामुळे तोच माणूस तिच्याशी आदराने वागत होता. तिने स्वतःला प्रश्न केला, का? माणूस म्हणून मी तर तीच आहे. इथे काम करत होते तेव्हा देखील अशीच होती आणि आज देखील तशीच आहे. पण फरक आहे मीतच्या सोबत असण्याचा. समाजाचं हे स्वरूप तिच्या विचारांमध्ये स्पष्ट होत गेलं. जेव्हा तुमच्याकडे पैसा आणि सत्ता असते तेव्हा लोक तुमचं आदरपूर्वक स्वागत करतात. त्यांची वागणूक एकदम बदलते. परिस्थिती बदलली की लोकांच्या नजरेतल्या भावना, शब्द आणि कृतीही बदलतात. काही महिन्यांपूर्वीची माया आणि आजची माया यात जमीन आसमानचा फरक होता. तेव्हा ती एक साधी मुलगी होती जिला कुकिंगमध्ये प्रावीण्य मिळवायचं होतं. तिने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की कधी या ठिकाणी एका प्रतिष्ठित पाहुणीच्या रूपात परत येईल. माया विचार करत होती की वेळेच्या या प्रवासाने तिचं आयुष्य कसं बदललं आहे. तीच परिस्थिती मॅनेजरसाठीही खरी होती. त्याच्यासाठी माया फक्त एक कर्मचारी होती, पण आता तिचं व्यक्तिमत्व आणि ओळख वेगळी झाली होती. माया पुन्हा त्याच रेस्टॉरंटमध्ये आली होती, पण आता तिच्याभोवती वेगळ्या प्रकारचा आदर आणि महत्त्व होतं. माया स्वतःशीच विचार करत होती, माझं खरंच काही बदललं आहे का, की फक्त लोकांचं मला पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे? तीच ती माया होती, तीच ती व्यक्ती होती जी कुकिंगसाठी आणि तिच्या स्वप्नांसाठी धडपडत होती. पण आज ती श्रीमंत कुटुंबाचा भाग असल्यामुळे लोक तिला वेगळ्या प्रकारे वागत होते.
तिने स्वतःला आठवण करून दिली की पैसा, सत्ता आणि सामाजिक स्थान लोकांवर प्रभाव टाकतात, पण सन्मानाचा खरा अर्थ हा माणसाच्या व्यक्तिमत्वावर आणि त्याच्या मूलभूत गुणांवर आधारित असायला हवा. पैसा आणि स्थानामुळे मिळणारा सन्मान तात्पुरता असतो, पण माणसाच्या आचरणाने मिळणारा सन्मान कायमस्वरूपी असतो. रेस्टॉरंटच्या प्रवेशद्वारावर उभ्या असलेल्या मॅनेजरच्या मनातही विचारांचे वादळ सुरू होतं. माया हीच ती मुलगी जी इथे स्वयंपाक करत होती, ती जिच्यावर मी कधी कठोरपणे ओरडलो, तीच आज मीत राजाध्यक्षांच्या बरोबर इथे आली आहे. वेळ किती मोठा शिक्षक आहे. त्याच्या डोळ्यात ओळख आणि अभिमानाचा संगम होता. मॅनेजरने तिच्याशी नम्रतेने संवाद साधला, पण त्याला आतल्या आत एक अपराधीपणाची भावना जाणवत होती. ती भावना होती आपल्या कर्मचाऱ्यांवर कठोर वागल्याची, त्यांच्या प्रयत्नांना नेहमीच कमी लेखल्याची. आज तो स्वतःलाच विचारत होता, मी योग्य वागलो होतो का? माया मात्र शांत होती. तिने मॅनेजरच्या चेहऱ्यावरची भावना ओळखली, पण ती त्याबाबत काही बोलली नाही. तिला हे कळत होतं की परिस्थिती बदलली आहे आणि त्यामुळेच लोकांची वागणूकही बदलली आहे. पण तिला हेही कळत होतं की तिच्या मेहनतीने तिला इथपर्यंत पोहोचवलं आहे. मिस्टर अँड मिसेस राजाध्यक्ष, आपल्याला काही हवं असेल तर जरूर सांगा. आपली सेवा करण्याचा आम्हाला आनंद होईल. मॅनेजर त्या सगळ्यांना व्ही आय पी एरियामध्ये घेऊन जाण्यासाठी निघाला. मीत आणि बाकीचे सगळे थोडे पुढे चालत गेल्यानंतर मॅनेजरने मायासोबत बोलायला सुरुवात केली. मिसेस राजाध्यक्ष, आपलं पुन्हा इथे स्वागत आहे. मला खूप आनंद झाला तुम्हाला पाहून. किती दिवसांनी भेटत आहात? मॅनेजर पुढे म्हणाला.
धन्यवाद. कसे आहात तुम्ही आणि तुमच्या घरी सगळे कसे आहेत? मायाने विचारलं. हो, चांगलं आहे सगळं. मुलं त्यांच्या शिक्षणात व्यस्त आहेत आणि पत्नी नेहमीप्रमाणे घर सांभाळते. पण तुमचं इथं पुन्हा येणं खूप वेगळं वाटतंय. तुम्ही कशा आहात? मॅनेजर थोडासा गोंधळूनच म्हणाला. मायाने हलकसं स्मित करत उत्तर दिलं, धन्यवाद, मी छान आहे. इथे येणं मला खूप खास वाटतंय. तिच्या स्वरातल्या साधेपणाने मॅनेजरला अजूनच चकित केलं. आयुष्य आता वेगळ्या दिशेने जातंय, पण इथे परत येणं खूप खास वाटतंय. तुम्हाला आणि इथल्या सगळ्यांना पाहून खूप काही आठवतंय, माया पुढे म्हणाली. रेस्टॉरंटमध्ये प्रवेश केल्यानंतरही माया तिच्या जुन्या आठवणींमध्ये हरवलेली होती. मात्र तिच्यासोबत असलेल्या लिशा, सुजय, अंकिता आणि मीतच्या गप्पांनी तिचा मूड हलका झाला. सगळे गप्पा मारत हसत होते आणि त्या संध्याकाळी माया पुन्हा एकदा तिच्या वर्तमानात परत आली. पण तिच्या मनात एक गोष्ट ठामपणे रुतून बसली होती. वेळ बदलतो, परिस्थिती बदलते, पण तुमच्या मेहनतीचं चीज एक दिवस नक्कीच होतं. लोक त्यावेळीच बदलतात जेव्हा तुम्ही स्वतःचं अस्तित्व सिद्ध करता. माया आणि मॅनेजर यांची भेट ही फक्त एक प्रसंग नव्हता, तर ती होती एका प्रवासाची कहाणी, संघर्ष, यश आणि सन्मानाची, जिथे परिस्थितीने आणि वेळेने लोकांच्या स्वभावाला नवं वळण दिलं होतं. पैसे आणि सत्ता हे तात्पुरते असले तरी मेहनत आणि प्रामाणिकता यामुळे मिळालेला सन्मान शाश्वत असतो. त्या संध्याकाळी ब्लू ओशन रेस्टॉरंटमधल्या प्रकाशाने फक्त जागा उजळली नव्हती, तर मायाच्या मनातले विचार आणि तत्त्वज्ञानही अधिकच तेजस्वी झाले होते.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.